तुम्हाला ते मस्ती असेल, सत्ता आमच्या हातात आहे, पण घालवायची यांच्याच हातात आहे, हे लक्षात असू द्या.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, त्याचबरोबर सगे सोयरे अध्यादेशाची तातडीनं अंमलबजावणी करावी अशी मागणी करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. आरक्षणासाठी मराठा समाज पुन्हा एकवटणार असून तब्बल नऊशे एकरवर जंगी सभा घेणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी बीड जिल्ह्यात ही विराट सभा होणार असल्याचे संकेत मनोज जरांगे पाटील यांनी दिलेत. मनोज जरांगे यांच्या या घोषणेनंतर मराठा समाजानं सभेसाठी जागेची पाहणी सुरू केली आहे. काहींनी तर सभेची तयारी देखील सुरू केली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यावरही राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखीनच तापलाय. सरकारनं दिलेलं दहा टक्के आरक्षण फसवं असून ते कोर्टात टिकणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तसंच आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या भूमिकेवर जरांगे पाटील ठाम आहेत. सरकारनं सगे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा वापर करून गुंडशाही आणि दडपशाही सुरू केली आहे, त्यामुळे कोट्यावधी मराठा समाज पुन्हा एकवटणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.